नमस्कार, special recipe Savita Labade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला पाणीपुरीच्या पुऱ्या कशा बनवायच्या आहेत त्या बघायच्या आहेत. इथे एक वाटीलेला आहे, तर तो आपण आता मळून घेणार आहे. घट्ट मळायचा आहे. त्यासाठी एका वाटीसाठी मी चिमूटभर सोडा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ आणि हे आता चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. तेल आणि मैदा हे चांगलं लागलं पाहिजे. मग आता आपण हे थोडंसं पाणी टाकून घट्ट पीठ मळून घ्यायचंय. लागेल तेवढंच पाणी टाकायचं आहे. हे बघा, असं घट्ट पीठ मळून घेतलं. आता याला थोडासा तेलाचा हात लावून आपण एक 10 मिनिटं याला भिजायला ठेवणार आहे. हे बघा, असं एक 10 मिनिटं भिजून घेऊया. हे बघा, छान पीठ भिजलेलं आहे. 5 मिनिटं आपण याला भिजून घेतलेलं आहे. आता याच्या आपल्याला छान अशी चपाती बनवायची आहे. चपाती इतकंच पातळ बनवायचं आहे. हे बघा, आता आपल्या पुऱ्या फुगण्यासाठी आपण काय करायचंय, 2 भाग करायचे आहेत ह्याचे करून घ्यायचे आणि त्याच्यावर तेल सोडून घ्यायचंय आणि चांगलं असं मैदा भुरभुरून घ्यायचा आहे आणि हे मुडपून घ्यायचं. हे बघा, असा गोल करून घ्यायचा आहे. आता हे छान असं लाटून घ्यायची, चांगली मोठी चपातीसारखं पातळ लाटून घ्यायचं आहे. आणि आपले पुरी टम फुगण्यासाठी आपण मध्ये पीठ टाकून घेतलेले, थोडासा सोडा टाकून घेतलेला आहे आणि पातळ अशी लाटून घ्यायची. आता हे बघा, अशी पातळ लाटून घेतलेली आहे. आता ह्या झाकणाने आपण ह्या कट करायच्या आहेत, कारण पाणीपुरीच्या पुऱ्या खूप मोठ्या पण नसतात आणि खूप छोट्या पण नसतात. मार्केटमध्ये बारीक भेटतात. आपण आता थोड्याशा घरी करायच्या म्हणून थोड्याशा मोठ्या करायच्या. हे बघा, अशा मी लाटून घेतलेल्या आहेत. आता ह्या आपल्याला सुकवायच्या आहेत, थोड्याशा उन्हामध्ये सुकवायच्या आणि जर अर्जंट लागत असेल तर थोड्या उन्हात सुकून घ्यायच्या आणि जर का ठेवून वापरायच्या असेल तर आपण पंख्याखाली चांगल्या सुकून घ्यायच्या, जास्त उन्हात पण नाही वाळवायच्या. मग आता हे ठेवणीच्या पुऱ्या असतात, आपण थोड्याशा उन्हामध्ये ऊन दाखवलं तर चांगलं होतात. आपल्याला पाहिजे असेल तर फॅनच्या हवेखाली सुद्धा सुकवल्या तर चांगल्या होतील. मी आता ह्या थोड्याशा उन्हाला ठेवणार आहे, कारण